हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ नाही आहे, तरी देखील ते शिवसेना निवडणूक लढवते आहे. शिवसेना इथे निवडणूक जिंकेल का?
नक्की जिंकेल. निवडणूक लढण्यामागचं कारण मी कालच्या माझ्या सभेत सांगितलेलं आहे. एखाद्या व्यक्तीच्या निधनानंतर त्यांच्या परिवाराला वाऱ्यावर सोडलं जाणं हे आपल्या संस्कृतीत बसत नाही आणि म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा आम्ही निर्णय घेतला.
श्रीनिवास वनगा यांनी शिवसेनेत प्रवेश केला, त्याला तुम्ही उमेदवारी देखील दिली, तरी पण भाजपने मात्र चिंतामण वनगा यांचा फोटो त्यांच्या प्रचारामध्ये सर्वत्र वापरलेला दिसतो आहे.
हे अत्यंत मी म्हणेन निर्लज्जपणाचं लक्षण आहे. त्यांच्याकडे एक तर स्वतःचा उमेदवार नाही, फोटोला उमेदवारी देण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या पुत्राला उमेदवारी दिली असती तर ते अधिक योग्य झालं असतं. भाजपच्या सुद्धा विरोधात जे लढले त्या गावितांना त्यांनी उमेदवारी दिली आणि प्रचारासाठी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना बोलवलं की ज्यांनी काल चपला घालून महाराजांना हार घातला. म्हणजे एक एवढं सुद्धा ज्यांना कळत नाही की महाराजांना हार घालताना किंबहुना त्यांची पूजा करताना नतमस्तक होताना चपला काढल्या पाहिजेत हे सुद्धा ज्याला कळत नाही अशा माणसाला बोलून तुम्ही तुमचा प्रचार करताय. मला असं वाटतं कोणताही विचार किंवा नीतिमत्ता आता त्या पक्षात राहिले शिल्लक असं वाटत नाही. पहिलं महाराजांना हार घालताना चपला काढा ते पहिलं शिका आणि मग महाराज आम्हाला शिकवा. बाकी त्यांच्याकडनं शिकण्याची वेळ आमच्यावर आलेली नाही. पहिल्यांदा त्यांना मला हेच सांगितलं, तुम्ही नुसते योगी आहात पण आमचे महाराज श्रीमंत योगी होते.
पोटनिवडणूक लोकसभेची आहे, त्याच्यानंतर काही महिन्यांनी मुख्य लोकसभा निवडणूक असणार आहे. पालघर पोटनिवडणूक ही लिटमस टेस्ट असेल का या संपूर्ण लोकसभेसाठी?
मी तुम्हाला सांगितलं ना की ही निवडणूक आम्ही वनगा परिवाराला न्याय देण्यासाठी म्हणून लढवतो आहोत आणि मला खात्री आहे, मला पूर्ण विश्वास आहे की लिटमस टेस्ट म्हणाल तर जरूर होईल, कारण स्वतःच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला सारून उपऱ्यांना त्यांच्या डोक्यावरती बसवायचं ही जी काय नवीन प्रवृत्ती आपल्या देशाच्या राजकारणामध्ये बोकाळते तिला नक्कीच लगाम बसेल.
लोकसभेत शिवसेना स्वतंत्रच लढेल
तसा निर्णय आम्ही जाहीर केलेलाच आहे.
तर आपण बघतोय की शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्रच लढणार आणि त्याचबरोबर त्यांनी yogi adityanath यांनी ज्या प्रकारे शिवसेनेला अफजल खानाची भूमिकेत सांगितलं होतं त्याला देखील त्यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आमचे महाराज नुसते योगी नव्हते तर ते श्रीमंत योगी होते असं देखील त्यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह उदय जाधव, news18 lokmat, Palghar.